नमस्कार, मी Doctor krushna Rajendra Wadgaonkar, Divya nurse clinic, Bharadi, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून बोलतोय. आमच्याकडे साधारणतः एक पंधरा ते वीस दिवसांपासून भिकन पाटील हे दोन वेळेस आमच्याकडे ट्रीटमेंट झाल्यासाठी आले होते. त्यांना गुडघ्याचा प्रचंड त्रास होता, प्रचंड वेदना त्यांना होत्या, चालणं फिरणं त्यांच्याकडून शक्य नव्हतं. आपण त्यांना सुजोक उपचार पद्धती, ॲक्युपंक्चर थेरपी आणि आयुर्वेदिक मेडिसिन याद्वारे आपण त्यांना पूर्णपणे बन बरं केलंय. त्यांना आता ठणक वगैरे कुठल्याही प्रकारचे नाही आहे आणि काय आहे काय नाही आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार बाबा, नाव काय तुमचं?
भिकन नामदेव.
गाव?
सातगाव.
बरं. काय काय त्रास होतो तुम्हाला?
मला ते त्रास होत होता, ते उठता येईना, बसता येईना, संडासला पण त्रास होत होता, त्यामुळे आता काही विशेष वाटत नाही.
बर, किती वेळेस ट्रीटमेंट केले आपण इथं?
मी तिसऱ्या वेळी.
ही तिसऱ्यांदा आले.
हो.
बरं, ठणक पूर्णपणे कोणत्या कितव्या ट्रीटमेंटला तुमचा पूर्णपणे अशी ठणक बंद होऊन गेली?
हो.
कितव्या ट्रीटमेंटला, पहिल्या का दुसऱ्या?
दुसऱ्या.
पहि दुसऱ्या.
दुसऱ्या ट्रीटमेंट. आता चालता फिरता पूर्ण येते?
हो.
याच्या आधी कुठं कुठं दाखवलं तुम्ही?
कुठेच नाही.
कुठंच नाही दाखवलं.
नाही.
पहिल्यांदाच इकडे आले, पहिल्यांदा लगेच बंद.
हो.
बरं, एक्सरे वगैरे आपण इथं कुठं काही काढलेच नाही.
काहीच काढलं
इथं आपण सलाईन इंजेक्शन काही तुम्हाला दिलं?
नाही.
फक्त आयुर्वेदिक औषधं आणि सुजोक ॲक्युप्रेशर थेरपीनुसार आपण तुम्हाला बरं केलं.
बस. त्याच्यावर.
आपण त्यांच्या मुलाकडून सुद्धा जाणून त्यांच्या मुलाकडून सुद्धा जाणून घेऊया की बाबांना काय काय त्रास होता. नमस्कार, नाव काय तुमचं?
आनंदाने.
बरं, काय काय त्रास होता बाबांना?
बाबांना पायामध्ये इतका त्रास होता तर चालाच टायमाला बी तकलीफ होत होती, बसायच टायमाला बी हात टेकून बसता पडत होतं, उठायला पण हात टेकून बसता पडत होतं त्यांना.
बरं.
आता ते दोनदा ट्रीटमेंटला इतका फरक पडला त्यांना.
हां.
आता उठा बिठा कशाला त्रास नाही त्यांना.
बरं.
असे धडकन उठ्या धडकन बसतात.
चालणं फिरणं व्यवस्थित आहे.
हो, व्यवस्थित झालं.
बरं, आणि इथला पत्ता कोणी दिला होता तुम्हाला?
आमचे फॅमिली डॉक्टर आहे पाचोऱ्याचे, त्यांना नेलता.
व्यवस्थित समाधान वाटतं तुम्हाला आता?
समाधानी होते.
धन्यवाद. या पद्धतीचे पेशंट आमच्याकडे बरेच येत असतात. बऱ्याच भागातून गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेवात, मणक्याचे गॅप हे पेशंट असतात. आम्ही त्यांना सुजक ॲक्युप्रेशर उच्च उपचार पद्धती, ॲक्युपंक्चर उपचार पद्धती, स्काल स्काल्प ॲक्युपंक्चर थेरपी आणि ॲरिक्युलर थेरपी याद्वारे आम्ही त्यांना पूर्णपणे बरं करतो. ज्या पेशंटला ऑपरेशनचाही त्रास असतो, ऑपरेशन करण्यासाठी त्यांची गरज असते, तेही पेशंट आम्ही पूर्णपणे विदाऊट ऑपरेशन आयुर्वेदिक मेडिसिन आणि नैसर्गिक उपचार पद्धतीने आम्ही त्यांना बरं करतो. या पेश यासारखे असंख्य पेशंट असतात की ज्यांना आमचा नंबर नसतो किंवा माहिती नसते, त्यांना स्क्रीनवरती आमचा नंबर मिळेलच. फक्त येताना फोन करूनच येणे. धन्यवाद.